ॲडव्होकेट सद्दाम हाकीम पिरजादे, वय तीस वर्षे, धंदा वकिली, राहणार संगमेश्वर नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. मयताचे नाव मुमताज. यांना तीन मुली व एक मुलगा असून त्यातील समरीन नावाची मुलगी हिचा आरोपी नामे मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल याच्यासोबत घटनेच्या दहा वर्षांपूर्वी प्रेमविवाह झालेला होता. लग्नानंतर आरोपी व मयताची मुलगी समरीन यांच्यात सतत किरकोळ कारणावरून वाद होत होता. म्हणून चार वर्षापूर्वी आरोपी व त्याच्या पत्नीने शहर काझी यांच्यामार्फत तलाक घटस्फोट घेतला होता. तेव्हापासून घटनेच्या दोन महिने आधीपर्यंत मयताची मुलगी म्हणजे आरोपीची पत्नी ही फिर्यादीच्याच घरी राहत होती. त्यानंतर ती नोकरी करू लागली व हॉस्टेलमध्ये राहण्यास गेली. तिच्या घटस्फोटानंतर आरोपी मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल हा तिला परत नांदायला ये म्हणून त्रास देत होता. तेव्हा फिर्यादीने आरोपी समजावून सांगितले होते. त्याचा राग मनात धरून आरोपीने फिर्यादीला जानेवारी दोन हजार अठरा मध्ये मारहाण केलेली होती. त्यावेळी सदर आरोपी मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल विरुद्ध फिर्यादीने M I D C police station Solapur येथे गुन्हा देखील नोंदवला होता. सदर घटनेच्या दिवशी दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी फिर्यादी नेहमीप्रमाणे आपल्या वकील कामकाजानिमित्त कोर्टामध्ये गेले असता त्यावेळी फिर्यादीच्या घरी फिर्यादीची पत्नी व त्याची आई मयत मुमताज या होत्या. त्यावेळी संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास यातील आरोपी हा फिर्यादीच्या घरी मोटारसायकलवर आला. त्यावेळी त्याच्या हातात लोखंडी रॉड होता. त्या लोखंडी रॉडने आरोपी हा फिर्यादीच्या घराची नासधूस व तोडफोड करीत होता. हा आवाज ऐकून फिर्यादीची पत्नी बाहेर आली व आरोपीला नासधूस व तोडफोड करण्यापासून अडवू लागली. तेव्हा आरोपी हा काही एक ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता व म्हणत होता की मेरी सास को बाहर बुलाव. हा आवाज ऐकून यातील मयत मुमताज या घरातून बाहेर आल्या. त्यावेळी आरोपीने मयत मुमताज हिला विचारले, तू मेरी औरत को नांदने को भेजती की नहीं, असे म्हणले असता मयताने नकार दिला. या गोष्टीचा राग येऊन आरोपीने क्षणाचाही विलंब न करता यातील मयत मुमताज हिच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारहाण केली. यात मयत या गंभीर जखमी झाल्या व त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. त्यानंतर आरोपी मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल याने मोटारसायकल घटनास्थळी टाकून लोखंडी रॉड घेऊन पळून जाऊन M I D C police Thane येथे स्वतः हजर झाला. सदरची घटना फिर्यादीच्या घरा शेजारील मित्राने फिर्यादीला फोन करून सांगितले व यातील मयत यांना त्यांच्या सून व इतर शेजारील लोकांनी मिळून सोलापूर येथील मार्कंडे हॉस्पिटल येथे दाखल केले. यातील मयतावर दिनांक चार व पाच ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी उपचार व शस्त्रक्रिया झाल्या. परंतु यातील मयत मुमताज हिला आरोपीने केलेल्या मारहाणीत डोक्यामध्ये मोठी जखम झाल्याने ती दिनांक सहा ऑक्टोबर रोजी मयत झाली. त्यानंतर फिर्यादी यांनी सदर आरोपी विरुद्ध दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी M I D C police station Solapur येथे रीतसर तक्रार दाखल केली. सदर प्रकरणाचा तपास करून पोलिसांनी न्यायालयामध्ये आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले. सदर कामी शासनातर्फे एकूण पंधरा साक्षीदार तपासण्यात आले. घटनास्थळाचा पंचनामा, मयताचे कपडे, नेत्र साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी, यातील तपासिक अधिकारी, नोडल ऑफिसर व घटनास्थळाचे फोटो काढणारे फोटोग्राफर, पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेज व आरोपीने सदर गुन्हा केलेली कबुली एका साक्षीदाराकडे घटना घडल्या घडल्या लगेच फोन करून सांगितली. याबाबत सरकारी साक्षीदारांनी न्यायालयामध्ये दिलेली साक्ष या सर्वांचे जबाब महत्त्वाचे ठरले. यात जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी केलेला युक्तिवाद असा की सदरच्या निर्घृणपणे मारहाणीत यातील मयत यास त्यांची काहीही चूक नसताना आरोपीने निव्वळ संशय व सूड भावनेने मयतास डोक्यामध्ये जबर मारहाण व शिवीगाळ केली व त्यावेळी फिर्यादीचे पत्नी आरोपी समजावून सांगत असताना त्यांना सुद्धा शिवीगाळ केली. तसेच आरोपीच्या वकिलांचा बचाव असा होता की मयत ह्या वयोवृद्ध असल्याने त्या फिर्यादीच्या राहत्या घरी चक्कर येऊन पडल्यावर त्यांना डोक्यास फरशीचा जबर मार लागला असेल, त्यांचा मृत्यू झाला असे न्यायालयामध्ये सांगितले. परंतु जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयामध्ये सिद्ध करून दाखवले की मयत मुमताज पिरजादे यांचा मृत्यू आरोपीने आणलेल्या लोखंडी रॉडने डोक्यात जबर मारहाण केल्यामुळेच झालाय व त्यासाठी शवविच्छेदन अहवाल, न्याय वैद्यशास्त्र प्रयोगशाळेचा अहवाल, आरोपीचे अंगावर घटनेच्या वेळी असणाऱ्या कपड्यावरील रक्ताचे डाग, जप्त हत्यार, लोखंडी रॉड, त्यावरील रक्ताचे डाग, मयताचा रक्तगट, निवेदन पंचनामा, पोलीस ठाणे येथे आरोपी स्वतःहून लोखंडी रॉड घेऊन हजर झालेला सीसीटीव्ही फुटेज व इतर पंचनामे इत्यादी भक्कम पुरावा आरोपी विरुद्ध न्यायालयात सरकार पक्षाच्या वतीने सादर करून युक्तिवाद करण्यात आला. त्याप्रमाणे सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय एम एस आझमी साहेब, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सोलापूर यांनी आरोपी मोहम्मद शरीफ उर्फ गुड्डू चांदपाशा पटेल यास खून केल्याप्रकरणी कलम तीनशे दोन प्रमाणे जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तसेच रक्कम रुपये दहा हजार दंडाची शिक्षा ठोठावली. तसेच दंड न भरल्यास तीन महिने सक्त कारावासाची शिक्षा, तसेच कलम तीनशे तेवीस प्रमाणे आरोपीस एक महिन्याची कारावासाची शिक्षा, तसेच भादवी कलम चारशे सत्तावीस प्रमाणे आरोपीस सहा महिन्याची कारावासाची शिक्षा व एक हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिले, तर आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट बडे खां यांनी काम पाहिले.